नमस्कार, मी कल्पना गणेशराव मसने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहेगाव रेचा इथे प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. तर बघा, यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्रात प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा ही आतापर्यंत जी इयत्ता पाचवीला होती ती यावर्षीपासून इयत्ता चौथीमध्ये आलेली आहे. आलेली आहे की नाही? तर आपल्याला खूप मोठी संधी आहे आपल्या इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांसाठी. तर आता आपल्याला मी आपल्याला या इयत्ता प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तुम्हाला मार्गदर्शन सत्र अरेंज करणार आहे. नळ बंद करू नये बेटा. तर आजपासून एक डिसेंबरपासून आपलं रोज हे ऑनलाईन मार्गदर्शन सत्र सुरू राहणार आहे. तर आज मी तुम्हाला याची थोडीफार माहिती देणार आहे. बघा, जसं पाचवीची परीक्षा होती त्याचप्रमाणे ही सुद्धा परीक्षा आहे. जवळपास सिलेबस सम सर्व सारखाच आहे, फक्त थोडीशी इयत्ता पाचवीची काठिण्य पातळी ही जास्त होती आणि याची काठिण्य पातळी थोडीशी कठीण राहील. तर बघा, हा आहे, हे पुस्तक आहे, हे नवनीतचं आहे. आपल्याकडे भरपूर प्रकाशन उपलब्ध झालेले आहेत इयत्ता चौथीचे, तर आपण त्याचा वापर करून अभ्यास करू शकतो. बघा, असे दोन आहेत पुस्तकं आणि त्याचप्रमाणे आपले पेपरसुद्धा दोन होणार आहेत. एक पहिला पेपर, पेपर एक पहिला आहे, कोणता आहे? मराठी आणि गणित. मराठी आणि गणित. आता हा मराठी, ज्यांचं मराठी मीडियम आहे त्यांच्यासाठी ही फर्स्ट लँग्वेज आहे, पहिली भाषा आहे, म्हणून त्यांची मराठी राहील. आणि दुसरा पेपर, पेपर क्रमांक दोन हा राहील इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. बघा, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. तर आता हे असे दोन पेपर होणार आहेत. तर पहिला पेपर आहे मराठी आणि गणित, दुसरा पेपर आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. तर इथे गणित हा दोन्ही मिळून दीडशे मार्काचा पेपर आहे. किती मार्काचा?
दीडशे.
दीडशे गुणांचा पेपर आहे. त्यापैकी शंभर गुण हे गणिताला आहे आणि पन्नास गुण आहे मराठी. इथे सुद्धा दीडशे मार्काचा एक पेपर आहे. बुद्धिमत्ता आहे शंभर गुणांचा, इंग्रजी आहे पन्नास गुणांचा. आता ह्या पन्नास आणि शंभर, तर पन्नास गुणांसाठी आपल्याला पंचवीस प्रश्न येणार आहेत. किती प्रश्न येणार आहेत?
पंचवीस.
आणि शंभर गुणांसाठी पन्नास, म्हणजे एक प्रश्न हा दोन मार्काचा असणार आहे. तर त्याचप्रमाणे इंग्रजीचे सुद्धा ट्वेंटी फाय क्वेश्चन्स आणि बुद्धिमत्ताचे सुद्धा फिफ्टी क्वेश्चन्स, प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांचा. तर आता आपल्याला जी आर आलेला आहे. याआधी एक शंभर विद्यार्थ्यांना सुद्धा मेरिट लिस्ट प्रमाणे स्कॉलरशिप मिळायची, पण आता तसं नाही आहे. आता राज्यातून मेरिट लिस्ट काढणार आहे एक ते पन्नास विद्यार्थ्यांचे आणि प्रत्येक जिल्ह्यातून एक ते पंचवीस अशी मेरिट लिस्ट काढणार आहे आणि त्या फक्त एक ते पंचवीस विद्यार्थ्यांना आणि राज्याच्या एक ते पन्नास विद्यार्थ्यांनाच स्कॉलरशिप मिळणार आहे. तर आपल्याला राज्याची सुद्धा तयारी करायची आहे. आपलं ध्येय ठेवायचं आहे की आपल्याला कुठे यायचं आहे, एक ते पन्नास मध्ये राज्याच्या आपला नंबर आला पाहिजे आणि त्याचप्रमाणे आपण आजपासून तयारी करणार आहोत. तर आणि जिल्ह्यात सुद्धा एक ते पंचवीस नंबर आहे. तर त्यासाठी आपल्याला ह्या दोन गाईडमधील संपूर्ण अभ्यासक्रमाचा अभ्यास करायचा आहे. नुसता अभ्यासच करायचा नाही आहे, तर खूप मेहनत करायची आहे. कोणतीही गोष्ट आपल्या आपलं जे ध्येय ठरवलंय ना आपण मेरिट लिस्टचं, राज्याचं आणि जिल्ह्याचं, ते ध्येय गाठायसाठी आपल्याला किती तीन गोष्टी लक्षात ठेवायची आहे. एक काय पाहिजे? जिद्द. एक पाहिजे जिद्द, मला करायचंच आहे, मला ऐनकैन प्रकारे खूप मेहनत करायची आहे आणि मला माझं ध्येय गाठायचंच आहे. दुसरं पाहिजे चिकाटी. चिकाटीने मेहनत करायची आहे. रोज अभ्यास झालाच पाहिजे, एवढा चॅप्टर झालाच पाहिजे. आपल्याकडे खूप कमी वेळ आहे, कारण आपला जी आरच लेट आलेला आहे. तर कधी आहे आपली एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात एक्झाम होणार आहे. त्यामुळे आपल्याकडे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे चार महिने आहे आणि एप्रिलमध्ये तर पेपर सेटचा सराव करावा लागेल तुम्हाला. तर असे चार महिन्यात आपल्याला ह्या दोन्ही पुस्तकांचा अभ्यासक्रम भरपूर करायचा आहे. आता तुम्हाला वाटते की पंचवीसच आहे, पण या पंचवीस मार्कात खूप सगळ्या वोकॅब्युलरीज आहेत ज्या तुम्हाला पाठ करायच्याच आहेत.
तर आजपासून जर आपण मेहनतीला लागलो तर आपल्याला चार महिन्यात हा आपला अभ्यासक्रम पूर्ण होईल. त्याचप्रमाणे इंग्लिशचे सुद्धा सिनोनॉमी आहे, अँटोनॉमी आहे, one word for many words आहे, असे भरपूर वोकॅबुलरीज पाठ करायचे आहे, पॅसेज आहे, ह्या सगळं आपल्याला ह्या चार महिन्यात अभ्यास करायचा. आणि गणित आणि बुद्धिमत्ताचं तर आहेच, शंभर मार्काचं आहे आणि त्याचे टॉपिक्स पण भरपूर आहे. तर आपण आता ते उद्यापासून रोज क्रमाक्रमाने आपण शिकणारच आहोत. तर पहिला आहे जिद्द, चिकाटीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्य. सातत्य म्हणजे कंटिन्यू, सातत्य चालू राहिलं पाहिजे, सतत चालू राहिलं पाहिजे. दोन दिवस खूप जोशाने अभ्यास केला आणि तिसऱ्या दिवशी हम्म कंटाळा आला, असं केल्यानं जमेल का? नाही. तर रोज अभ्यास करायचाच आहे. तर आता आपल्याला ठरलं आहे, आपलं आपल्याला ध्येय गाठायचंच आहे, जिद्दही करणार आहे आणि चिकाटीने आपण अभ्यास करणार आहोत आणि सोबतच सातत्याने करणार आहोत. शाळेतही घरी पण वेळातला वेळ काढून आपण अभ्यास करणार आहोत. कमीत कमी रोजचा दोन तास तरी स्कॉलरशिपचा अभ्यास झालाच पाहिजे, एवढं ठरवून घ्यायचं आहे. आपल्या मनात ठरवायचं आहे, आपल्याला आपल्या आईने म्हटलं, टीचरने म्हटलं म्हणूनच करायचं असं नाही. आपल्याला मनात ठरवायचं आहे तेव्हाच आपण आपलं ध्येय गाठू. तर चला आपण वेळ न गमावता आपल्या स्कॉलरशिपमधील इयत्ता सॉरी विषय गणिताचा जो आहे पहिला भाग तो आपण आज करून घेऊया. बघा, सगळ्यांना संख्या वाचन येते? डस्टर डस्टर. तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे बघा, संख्या चिन्ह माहिती आहे कोणते आहे? आज आपण आजपर्यंत आपण जे शिकलो आहे one two three four five six seven eight and nine, हे कोणते आहे?
देवनागरी.
नाही, ही आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. आपण संख्या चिन्हे तर शिकलो आहे, पण कोणत्या संख्या चिन्हांचं नाव काय आहे हे आपल्याला माहित नाही. तर हे आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. कोणते आहे?
आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे.
आंतरराष्ट्रीय.
आता राहिलं देवनागरी. आता कोणती आहे?
देवनागरी.
देवनागरी लिपी म्हणजे आपली जी मराठी लिपी आहे, हिंदी लिपी आहे, ती काय आहे? देवनागरी लिपी आहे. तर आपण देवनागरी लिपीतील पाहूया पाहूया देवनागरी लिपी. देवनागरी लिपीमधले बघा, हा एक, हा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हे काय आहे? देवनागरी लिपीतील संख्या चिन्हे आहे. आता आणखी एक संख्या चिन्हे आपण शिकलो आहे, कोणती? हा,
आंतरराष्ट्रीय
आंतरराष्ट्रीय तर शिकलोच आहे. आणखी देवनागरी आणखी एक आहे
संख्या चिन्हे.
रोमन. रोमन संख्या चिन्हे हे माहिती आहे ना? One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता याची संख्या चिन्हे आणखी आहे, हे सुद्धा तुम्हाला सगळे पाठ पाहिजे. तर आता हे संख्या चिन्हे तर येतात येतात. आता यातून आपल्याला बरेचसे क्वेश्चन्स विचारले जाते. जसं पहिलं क्वेश्चन घेऊ, तीन हजार आठ ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. कसं लिहायचं? तीस हजार आठ. बघा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह येतात तीस हजार. आपण एकक दशक लिहून घ्यायचं, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. बघा आता तीस हजार म्हटलेलं आहे. किती?
तीस हजार.
तीस हजार. तीस म्हणजे काय झालं? दशक झालाय की नाही? म्हणून तीन एके हजार, तीस हजार. पुढे काय? आठ. आठ युनिट आहे, एकच आहे, शतक नाहीये, दशक नाहीये, आठ. मग इथे काय आहे? Zero zero. ही झाली आपली संख्या तीस हजार आठ. अशी तुम्हाला लिहिता आली पाहिजे. शब्दातील अंकात विचारतील, अंकातील शब्दात विचारतील, किंवा दोन्ही अंकांची तुलना दिलेली असेल, कोणती बरोबर आहे. बघा, पुढ पुढचा क्वेश्चन आहे five thousand one hundred five thousand one hundred thirty five minus four hundred sixty seven four hundred sixty seven यांच्या वजाबाकीचे उत्तर पुढील पैकी कोणते? चार ऑप्शन आहे. एक आहे फोर थाउजंड सॉरी चार हजार चारशे अडुसष्ट. दुसरं ऑप्शन आहे पाच हजार सहाशे दोन, पाच हजार सहाशे दोन. तिसरा आहे सोळा हजार सोळाशे अडुसष्ट, सोळाशे अडुसष्ट आणि चौथा आहे सहाशे, हा सॉरी तिसरा ऑप्शन आहे सोळाशे अडुसष्ट आणि चौथा आहे सहाशे अडुसष्ट, सहाशे अडुसष्ट. चला आता करायचं सबट्रॅक्शन. बघा फाईव्ह मधून सेवन जातो का? नाही. मग फिफ्टीन मधून सेवन गेले, एट राहिले. मग आता एक थ्री मधला वन इकडे दिला होता आपण, इथे टू राहिले. टू मधून सिक्स जातो का? नाही. इकडचा एक इकडे दिला. ट्वेल्व मधून सिक्स गेले, सिक्स राहिले. आता वन इकडे गेला तर इथे झिरो राहिला. झिरोतून चार जातो का?
Nine.
नाही. मग आपण फाईव्ह मधला पुन्हा एक इकडे घेतला, इथे फोर राहिला. टेन मधून फोर गेले, Six राहिले.
Six.
आता इथे किती आहे?
Four.
Four. बघा ह्या आहे का आपल्या उत्तरात?
Nine.
Yes आहे, पण हा काय आहे? देवनागरी लिपीत आहे आणि हे काय आहे? आंतरराष्ट्रीय चिन्ह. मग आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे, नाही आपण हे आलं तर याच लिपीत आलं पाहिजे असं नाही. बघा इथे देवनागरी लिपीत आपल्याला उत्तर दिलेलं आहे, तर आपलं उत्तर काय येईल?
बराबर.
ए नंबरचं. आणि आपल्याला इथे आन्सर शीट मध्ये अशी चार गोल दिलेले असतील, ए बी सी डी किंवा एक दोन तीन चार. तर एक नंबरचा आहे तर आपल्याला एक नंबरला असा पूर्ण गोल करायचा आहे.
I.
आता हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण गोल करतो विचारपूर्वक पहिल्या नंबरच्या प्रश्नाच्या उत्तराच्या ह्याच्यात गोल करायचा आहे. एक नंबरचा आलं तर एक नंबरचाच गोल गोल करायला रंगवायचा आहे. जर आपण एक लिहिलं, अरे हे नाहीये माझं तर हे उत्तर आलं, मग मी हे करतो, असं जर केलं तर तुम्हाला गुण मिळणार नाही, याला चुकीचं दिल्या जाते.
समजलं का? तर असं करायचं नाही, हे पूर्ण एकच उत्तर लिहायचं, विचारपूर्वक लिहायचं. दोन जर याला तुम्ही गोल केलं तर तुम्हाला चुकीचं दिल्या जाईल. अर्धवट गोल करायचं नाही किंवा हे गोल आहे टिंब देऊन सोडून द्यायचं नाही, पूर्ण रंगवायचा
आहे.
आहे. एकच रंगवायचा आहे, पूर्ण रंगवायचा आहे. एवढं समजलं?
यस.
हा, तर बघा यानंतर आपण आता पुढचे क्वेश्चन घ्यायचे.
यस.
हा, बघा पहिला क्वेश्चन आहे, पुढील संख्या अक्षरात कशी लिहितात? कशी लिहितात पुढील संख्या अक्षरात? बघा
अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोणत्या नंबरचा आहे?
सेकंड.
अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चौऱ्याऐंशी, बरोबर. बघा दोन नंबरला गोल केलेला आहे आपण.
यस.
हा, तिसरं बघा, पुढील पैकी अयोग्य जोडी कोणती?
चौथी. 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 चौथी नंबर.
बघा पहिली जोडी बघा का नाहीये, six hundred twenty seven is equal to, बघा दोन्ही देवनागरी लिपीतले आहेत, एक आंतरराष्ट्रीय आहे, एक देवनागरी आहे आणि दोन्ही बरोबर आहे, सहाशे सत्तावीस सहाशे सत्तावीस. दोन नंबरचं बघा एकवीसशे सहासष्ट, one thousand nine hundred sixty six, तिकडे पण एक हजार नऊशे सहासष्ट बरोबर आहे. तीन नंबरचं बघा काय आहे, वीस हजार चारशे पासष्ट आणि इकडे सुद्धा वीस हजार पासष्ट.
चारशे पाच.
आता चार नंबरचं बघा सत्तावीस हजार पंच्याऐंशी, सत्तावीस हजार एकशे पंच्याऐंशी आहे. म्हणजे इथे जे ते हंड्रेड प्लेस आहे, शतक स्थान आहे, ते कसं आहे, बदललेलं आहे. नऊ पाहिजे तरी देवनागरी लिपीमध्ये एकच केलेलं आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय येईल, चार नंबर.
फोर.
असं चार नंबरला गोल करायचं आहे. चला आपण पुढचा प्रश्न पाहू.
बघा, चित्र पहा व त्यात दाखवलेली संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांचा वापर करून कशी लिहितात. बघा, चित्र दिसलेलं आहे.
Yes.
चार काड्या आहे आणि पहिली आहे एककची काडी, दुसरी दशक, तिसरी शतक, चौथी हजार. मग आता आपल्याला हजारच्या याच्यात पाहायचे किती बॉल्स आहे आणि ते काउंट करून संख्या करायची आहे. बघा, पहिल्या हजारच्या याच्यात किती बॉल आले?
Five. Five.
Five. मग पहा, हजारच्या प्लेसला फाईव्ह कोणत्या ऑप्शन मध्ये आहे?
Second. Two.
दोन आणि तीन ऑप्शन मध्ये आहे, आहे की नाही फाईव्ह. मग आता तिसरं ऑप्शन पहा, शतक मध्ये किती आहे?
Four.
चार, फोर. बघा, दुसऱ्या आणि तिसऱ्या ऑप्शन मध्ये फोर फोर आहे का शतकला? हो आहे.
Yes.
चला तिसरं बघा, दशक प्लेस मध्ये किती आहे?
Three.
तीन. बघा, तिसऱ्या आणि दुसऱ्या ऑप्शन मध्ये तीन तीन आहे का? हो आहे. आता युनिट प्लेस बघा, युनिट प्लेसला किती आहे?
सहा.
सहा आहे. तिसऱ्या आणि पण प्रश्न काय म्हणते?
सहा.
चित्र पहावं त्यात दाखवलेली. आता हे दुसरं आणि तिसरं दोन्ही उत्तर बरोबर आहे, पण प्रश्न काय म्हणते? त्यात दाखवलेल्या संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांचा वापर करून कशी लिहा. आता दोन पैकी कोणती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे?
Five hundred four five thousand four hundred thirty one.
option
Three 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 three.
हा तीन नंबरचा ऑप्शन आपला बरोबर आहे. तीन नंबरचा इकडे गोल केला आहे बघा, व्हेरी गुड. तर आपल्याला अशा प्रकारचे पूर्ण स्वाध्याय सॉल्व्ह करायचा आहे. आज आपण एवढीच तासिका घेणार आहोत, तर तुम्ही ते संपूर्ण स्वाध्याय सॉल्व्ह करून आणायचा. काही प्रॉब्लेम असतील तर मला कमेंटमध्ये सांगायचं की मॅडम आम्हाला हे आलेलं नाही. आणि जे ऑफलाईन मुलं आहेत माझ्या वर्गातील ते तर मला प्रत्यक्षच विचारू शकतात. तर आपण आपला लाईव्ह क्लास आज इथेच संपवणार आहे. आणि उद्यासाठी होमवर्क आहे पाच अंकांपर्यंत संख्यांचे वाचन व लेखन, याची जो दुसरा आपला चॅप्टर आहे पाच अंकांपर्यंत संख्यांचे वाचन व लेखन, हे आपल्याला करून यायचं आहे. आणि सोबतच मराठीचा जो आहे, मराठीमधलं समानार्थी शब्द, हे सर्व समानार्थी शब्द जे आपल्या गाईडमध्ये आहेत ते सुद्धा तुम्हाला घरी वाचन करायचे आहे. त्यावर आधारित आपण प्रश्न हे आपल्या ऑनलाईन सेशनमध्ये घेणार आहोत. आता जर आपण हे प्रश्न शब्द सुद्धा इथे वाचन केलं तर आपल्याला वेळ कमी पडेल, त्यामुळे तुम्ही घरी हे शब्द वाचन करून यायचे आहे. तर उद्या पुन्हा भेटू याच वेळेवर आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये. धन्यवाद.
Teacher तर.